सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून चोरीचे पाच गुन्हे उघडकीस, एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. सोलापूर शहरातील गर्दीच्या ठिकाणी होणारे मोबाईल चोरीचे व मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार हे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहरात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल विनोद राजपूत यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक इसम हा चोरीची टीव्हीएस कंपनीची मोटरसायकल, त्याचा क्रमांक एम एच तेरा ई ए अठ्ठावीस अकरा व होंडा ॲव्हेटर मोटरसायकल, त्याचा क्रमांक एम एच बेचाळीस ए पी पन्नास एकाहत्तर अशा दोन मोटरसायकलीसह तानाबाना चौक ते वल्याळ मैदानाकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्या गाड्या विक्री करण्यासाठी थांबलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन दोन मोटरसायकलीसह आरोपी अभिजित महादेव पाटकुलकर, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार अशोकनगर बारामती यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याच्या ताब्यातील दोन मोटरसायकली चोरीचे असल्याचे निष्पन्न झाले. त्या दोन मोटरसायकली जप्त केल्या आहेत. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार हे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहरात मालाविषयक गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार राजकुमार पवार यांना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की गर्दीच्या विविध ठिकाणी चोरी केलेले मोबाईल विक्री करण्यासाठी एक इसम गंगामाई हॉस्पिटल जवळ येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून तेथे विविध कंपन्यांचे सोळा मोबाईल फोनसह आरोपी युवराज गोरख कदम, वयवर्ष एक्केचाळीस, सध्या राहणार रामवाडी सोलापूर, मूळ राहणार गिरजणी, पोस्ट अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यास ताब्यात घेऊन तपास केला असता त्याने त्याच्या ताब्यातील विविध कंपन्यांचे मोबाईल फोन हे त्याने सोलापूर शहर, पंढरपूर, तुळजापूर अशा विविध गर्दीच्या ठिकाणाहून त्याने स्वतः चोरी केले असल्याबाबत कबुली दिली. त्याप्रमाणे पथकाने त्याच्याकडून एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे सोळा अँड्रॉइड मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. त्यातील दोन मोबाईल फोन हे सोलापूर शहरातून चोरले असल्याचे निष्पन्न झाले. त्याबाबत जेलरोड व सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार हे दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहरात मालाविषयक गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल राजकुमार पवार यांनी गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाल्यानुसार आरोपी ओंकार गायकवाड, राहणार स्वागतनगर, कुमठानाका, सोलापूर हा त्याने गड्डा यात्रेत चोरी केलेले सोन्याचे मंगळसूत्र विक्री करण्यासाठी अशोक चौक, सावरकर बगीचा परिसरात येणार आहे.
मिळालेल्या माहितीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी सदर ठिकाणी सापळा लावून आरोपीस ताब्यात घेऊन कौशल्याने तपास केला असता त्यांनी त्याच्या अंगझडतीत मिळून आलेले मंगळसूत्र गड्डा यात्रेत गर्दीच्या ठिकाणी चोरी केले असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे पोलीस पथकाने त्याच्याकडून त्र्याण्णव हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र हस्तगत करून गुन्हा उघड केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकाने तीन आरोपींना ताब्यात घेऊन विविध कंपन्यांचे चोरीस गेलेले एकूण सोळा मोबाईल फोन, चोरीचे दोन दुचाकी मोटरसायकली व चोरीचे एक सोन्याचे मंगळसूत्र असा एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून एकूण पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडल्याची माहिती सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून सोमवारी दुपारी चार वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.